SFI जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
SFI जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे शिक्षण आमच्या हक्काचं, अरे शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
अरे शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जिल्हा परिषद शाळा आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
सर्व जिल्हा परिषद शाळा चालू झाल्याच पाहिजे,
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
सर्व शाळा शिक्षकांची नेमणूक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
राज्य सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
भाजप सरकार चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे लाल बावट्याचा वाघ comrade vinod nikole येईल. आवाज, ए आवाज.
ते गाणे बंद करा.
आमच्या कामावर यांनी जगावं, आमच्या कामावर यांनी जगावं. या चोरांचं नाव आहे भांडवलदार, शेतकरी आम्ही कामगार, शेतकरी आम्ही कामगार. सारी माया लाल झेंड्यावर, शेतकरी आम्ही कामगार. सारी माया लाल झेंड्यावर, शेतकरी आम्ही कामगार.
सर्व नेतेगण, comrade doctor Ashok Dhawale, comrade Ajit Navale, आपले आमदार comrade vinod nikole, किरण गहला आणि जमलेल्या बंधू भगिनींनो, आज.